मंगळवेढ्यातील पाटकळ येथे घडलेल्या जळीत प्रकरणात एक क्रूर कट समोर आला आहे. प्रेमसंबंधातून दीर nishant सावंत आणि त्याची वहिनी किरण सावंत या दोघांनी एक मतिमंद महिलेचा खून करून मृतदेह जाळल्याचं तपासात निष्पन्न झालं आहे. जाळण्यात आलेल्या मृतदेहाची ओळख पटली आहे. अकरा जुलै रोजी पंढरपूर येथून एक मतिमंद महिला दुचाकीवरून पाटकळ येथे आणण्यात आली आणि तिला किरण असल्याचा भास निर्माण करण्याचा प्रयत्न करण्यात आला. सीसीटीव्ही फुटेज आणि मोबाईलवरील सीडीआर तपासातून हा प्रकार उघड झाला. nishant ने या महिलेला रात्रीच्या वेळी एका पडक्या खोलीत नेऊन गळा दाबून खून केला. तिचा मृतदेह दोन दिवस तेथे लपवून ठेवला. चौदा जुलै रोजी रात्री दोन वाजता मृतदेह चादरीत गुंडाळून घराजवळील कडब्याच्या गंजीत ठेवण्यात आला आणि त्यावर मोबाईल ठेवून आग लावण्यात आली. खून झालेल्या महिलेला किरण असल्याचा आभास निर्माण करण्यासाठी गावात अफवा पसरवण्यात आली. मात्र पोलिसांना सुरुवातीपासूनच संशय होता. nishant ने आग लावण्यासाठी दोन हजार रुपयांचे डिझेल विकत घेतले होते. तसंच मंगळवेढा येथील गॅस एजन्सीमधून नवीन गॅस सिलेंडर आणि शेगडी विकत घेतली. गॅस सिलेंडर पडक्या खोलीत ठेवण्यात आला होता, तर शेगडी घरी नेली. घरच्यांनी विचारणा केल्यावर nishant ने ती लकी ड्रॉमध्ये मिळाल्याचं सांगितलं. nishant हा मूळचा सातारा जिल्ह्यातील कराड येथील असून एका ज्वेलरी दुकानात काम करत होता. काही महिन्यांपासून त्याचे वहिनी किरणसोबत अनैतिक संबंध होते. तो तिला कायमचं घेऊन जायचा निर्णय घेऊन गावी आला आणि दोघांनी मिळून हा भयानक कट रचला. मृत महिला ही गोपाळपूर गावातील असल्याचं पोलीस तपासातून स्पष्ट झालं आहे. तिचे फोटो नातेवाईकांना दाखवण्यात आले असून ओळख पटवण्याची प्रक्रिया सुरू आहे.